नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक असा बिझनेस बघणार आहे तो कधीही बंद पडणार नाही आणि त्याची डिमांड कंटिन्यू चालू राहणार आहे. तो बिझनेस कोणता आहे तर चला बघूया. तर आज मी तुम्हाला पाणी बॉटल मॅन्युफॅक्चरिंग या बिझनेस बद्दल माहिती देणार आहे, तर त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला वाटत असेल हा बिझनेस का करावा, तर तुम्हाला पण माहिती आहे तुम्ही बाहेर गेल्यानंतर पाणी बॉटल किती वेळेस विकत घेता. तर हा बिझनेसची डिमांड कधीही कमी होणार नाही, हा बिझनेस सतत चालत राहणार आहे. गोष्ट म्हणजे या बिझनेसला खर्च किती येतो ते मी तुम्हाला आधी सांगतो, नंतर पुढची माहिती सांगतो. हा बिझनेस जर तुम्ही 1000 लिटरचा प्लॅन जर चालू केला तर यासाठी तुम्हाला मिनिमम 7 ते 10 लाख रुपये लागतील. यामध्ये तुम्ही तासाला 1000 लिटर पाणी फिल्टर करू शकता आणि एक तासाला 1000 पाणी बॉटल मॅन्युफॅक्चरिंग करू शकता. राहिला विषय दुसरा टप्पा, तासाला 5000 लिटर पाणी फिल्टर करू शकता. यासाठी तुम्हाला मिनिमम 15 ते 20 लाख रुपये खर्च येईल. हा झाला यासाठी लागणारा खर्च. पण याला तुम्हाला डॉक्युमेंटशी पण खूप संबंध आहे. याला तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागेल ते पण मी तुम्हाला सांगतो. 1 नंबर म्हणजे फूड लायसन, 2 नंबर म्हणजे ट्रेड लायसन, 3 नंबर म्हणजे GST registration. म्हणजे या हिशोबाने अजून जागेच्या नुसार डॉक्युमेंट चेंज होतील, यात अजून काय लागतील तुम्ही ते बघू शकता. आता बोलूया आपण या व्यवसायात नफा किती असतो. म्हणजे या गोष्टीतला मी नफा तुम्हाला एकदम क्लिअर सांगणार आहे. तर विषय असा आहे, एक पाणी बॉटल बनवायला तुम्हाला 2.5 ते 3 रुपये खर्च येणार आहे. म्हणजे आणि हीच पाणी बॉटल होलसेलमध्ये तुमच्याकडून 6 ते 7 रुपयाला विकल्या जाणार आहे. म्हणजे एका पाणी बॉटल मग तुम्हाला 3.5 ते 4 रुपये उरणार आहे. जर तुम्ही सुरुवातीला 1000 ते 1500 पाणी बॉटल जरी सेल केल्या किंवा होलसेल मार्केटमध्ये दिल्या तरी तुम्ही दिवसाला 6 ते 7 हजार रुपये रोज आरामशीर कमवू शकता. म्हणजे महिन्याला अराउंड 1.5 ते 2 लाख रुपये. या तुम्हाला एक मेन मुद्दा वाटत असेल की याला ग्राहक कुठे शोधायचे, तर आता तुम्हाला एक सांगतो, hotel लाईन झालं, रेस्टॉरंट झालं, मेडिकल शॉप आणि प्लस म्हणजे होलसेल मार्केटमध्ये हे पाणी बॉटल डायरेक्ट तुम्ही होलसेलमध्ये देऊ शकता त्यांना. तर तुम्ही एकदा जर या गोष्टीतला संपर्क जर साधला तर हा व्यवसाय खूप मोठा होऊ शकतो. म्हणजे ह्या गोष्टीहून एक गोष्ट सिद्ध होते की पाणी बॉटलचा बिझनेस कधीही बंद पडणार नाही आणि हे तुम्हाला पण माहिती आहे. तर हा बिझनेस तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन बिझनेस बघण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.